नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे पेन्शन बाबतीत नवीन अपडेट. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनचा नवीन नियम अनिवार्य. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 21 जून 2025. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारने पेन्शन धारकांसाठी आता नवीन नियम अनिवार्य केले आहेत. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. काय आहे महत्त्वपूर्ण बातमी? या बातमीत कोणत्या विषय नमूद केला आहे? सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट का आहेत? पेन्शनसाठी नवीन नियम का लागू केले? आता फॉर्म भरल्याशिवाय पेन्शनचा लाभ मिळणार नाही असे का म्हटले जाते? चला तर याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. पेन्शनशी संबंधित नियमामध्ये सरकारने आता महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, जे सर्व नोकरी केलेल्या लोकांना आता माहीत असणे आवश्यक आहे. पेन्शनच्या नवीन नियमाने हे स्पष्ट केले आहे की निवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्यासाठी एक महत्त्वाचा विशेष भाग अनिवार्य आहे. हा नियम पेन्शन योजनेचे सदस्य असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्यासाठी आता फॉर्म नंबर 10D भरणे आवश्यक आहे. हा फॉर्म ऑनलाईनही भरता येईल, हा फॉर्म ऑफलाईनही भरता येईल. हा फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरला जाऊ शकतो. फॉर्म भरताना सर्व माहिती अचूक भरणे आवश्यक आहे, तंतोतंत भरणे आवश्यक आहे, कारण चुकीची माहिती भरल्यास पेन्शनच्या संदर्भामध्ये मोठी चूक होण्याची शक्यता असल्यामुळे फॉर्म पूर्णपणे अचूक भरा आणि भरणे आवश्यक असणार आहे. जे आता सेवानिवृत्त कर्मचारी होणार आहेत त्यांना हा फॉर्म भरण्याचे आवाहन सरकारने केले आहे. 10 वर्षापेक्षा कमी काळ असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनला पात्र असणार नाही.
तर दुसरीकडे 10 वर्ष पूर्ण सेवा केलेले व त्याहून अधिक काम केलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनचा हक्क असणार आहे. त्यासाठी 10D form हा महत्त्वपूर्ण आणखी काही कागद सबमिट करणे आवश्यक असणार आहेत. आणखी काही प्रमाणपत्र कर्मचाऱ्यांना सबमिट करणे आवश्यक आहे. यामध्ये स्वतःचे सेवा प्रमाणपत्र सर्वात अधिक महत्त्वाचे आहेत. तसेच आधार कार्ड, फोटोकॉपी, बँक पासबुकाची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो असणे आवश्यक असणार आहे. EPFO ने हे नवीन नियम प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण केले आहेत. आता केवळ भविष्य निर्वाह निधी जमा करणे आणि सेवानिवृत्त होणे आता पुरेसे होणार नाही, तर पेन्शन मिळवण्यासाठी फॉर्म नंबर 10 भरणे आवश्यक आहे. हा फॉर्म भरल्याशिवाय पेन्शन मिळणार नाही, करिता हा फॉर्म भरणे अनिवार्य आहे. आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.